किंवा पोलीस, सगळा कारभार गुंडांच्या टोळीसारखा सुरू आहे अशी टीका सुद्धा संजय राऊतांनी केली. पोलिसांच्या बदल्या, पोलीस भरती दरम्यानचा गोंधळ, परीक्षा घोटाळ्यांसारख्या विषयांवर माध्यमांनी राऊतांना सवाल केलेत तेव्हा राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली.
पोलिसांच्या बदल्या देखील रखडल्या आहेत. मुलांच्या शिक्षणाचा शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर पुन्हा एकदा आलाय.
ये सरकार कहाँ चल रही है? सरकार नहीं चल रही है. पुलिस पुलिस हो, प्रशासन हो, ये सब एक गुंडों की टोली जैसी चला रहे हैं, अंडरवर्ल्ड जैसे.
मुसळधार पावसाचा पोलीस भरती प्रक्रियेला फटका बसलेला आहे. नांदेडमधील पोलीस भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. नांदेडमध्ये एकशे चौतीस जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू होती, मात्र काल रात्री मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे ही भरती प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय नांदेड पोलीस प्रशासनानं घेतलाय. लवकरच आता पुढची तारीख सुद्धा कळवली जाणार आहे. तर पावसाचा पोलीस भरतीला फटका बसलेला आहे. मुसळधार पावसाचा पोलीस भरती प्रक्रियेला फटका बसलेला आहे. नांदेडमधील पोलीस भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. लवकरच या संदर्भातली पुढची तारीख सुद्धा कळवली जाणार आहे. नांदेडमध्ये एकशे चौतीस जागांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू होती, मात्र काल रात्री मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे ही प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांच्याकडून. संजय, का अधिकचे अपडेट्स?
निश्चितच एकोणीस तारखेपासून पोलीस भरतीला नांदेडमध्ये सुरुवात झाली होती. एकशे चौतीस जागांसाठी ते पोलीस भरतीची प्रक्रिया सुरळीत पार पडणार होती. त्यासाठी जवळपास पंधरा हजार दोनशेहून अधिक उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता. परंतु काल नांदेड शहरामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये मोठा पाऊस झाला आणि या पावसामुळे जे पोलीस भरतीसाठी जे मैदान आरक्षित होतं ते कवायत पोलीस कवायत मैदानावर मोठा चिखल झाला आणि पावसामुळं हे मैदान संपूर्ण चिखलमय झालं. त्यामुळं पोलीस भरती काही दिवसांसाठी रद्द करण्यात आलेली आहे. याची तारीख लवकरच कळवण्यात येईल अशी माहिती पोलीस विभागाकडून कळवण्यात आलेली आहे.
अगदी धन्यवाद संजय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो, कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते. अनेक लोकांचं वय निघून जातं, अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत, पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे. यासोबत अशा देखील सूचना आम्ही दिलेल्या आहेत, कारण मुलं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चाललेले आहेत, त्या मुलांकरता काही फारशा व्यवस्था त्या ठिकाणी नाहीत. मुलं अनेक वेळा आपल्याला बस स्टँडवर वगैरे देखील झोपलेले त्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे युनिट्सला ते देखील आम्ही सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या वतीनं कुठे मंगल कार्यालयांमध्ये किंवा कुठे जर त्यांची व्यवस्था करता आली तर ती करायचा प्रयत्न करा असंही सांगण्यात आलेलं आहे.
सर, ओबीसीच्या मुद्द्यावर लक्ष्मण हाके जे आहेत ते आक्रमक.
शिष्टमंडळ भेटणार आहे तुम्हाला.
असे की आज माननीय मुख्यमंत्र्यांनी पाच वाजता शिष्टमंडळाला वेळ दिलेला आहे.
अमरावतीहून सुद्धा एक ब्रेकिंग बातमी. अमरावतीमध्ये ग्रामीण पोलीस भरती रखडली आहे. काल झालेल्या पावसामुळे अमरावतीमध्ये पोलीस भरतीच्या मैदानावर चिखल झालाय आणि त्यामुळे आता मैदानी चाचण्या अजूनही रखडलेल्या आहेत. पोलीस भरती स्थगित करून पावसाळ्यानंतर मैदानी चाचण्या घेण्याची विद्यार्थ्यांनी मागणी सुद्धा केली आहे. सकाळी चार वाजल्यापासून विद्यार्थी मैदानाबाहेर बसलेत आणि ग्रामीण पोलिसांकडून अद्याप विद्यार्थ्यांना कोणत्याही सूचना देण्यात आलेल्या नाहीयेत.
अमरावती जिल्ह्यात जोरदार पावसाने काल बॅटिंग केलेली आहे आणि या पावसाने या पावसामुळं पोलीस भरतीला आलेले जे मुलं आहे त्यांची म्हटलं तर तारांबळ होत आहे. मी अमरावती पोलिसांच्या या ग्रामीण पोलिसांच्या ग्राउंडवर आहोत. ग्राउंडच्या बाहेर आपण पाहू शकतो की या ठिकाणी शेकडो विद्यार्थी जे आहे ते या ठिकाणी आलेले आहेत. रोज जवळपास सातशे ते आठशे विद्यार्थी आहे ते या ठिकाणी फिजिकलसाठी येत असतात. मात्र सकाळी साडेचार वाजतापासून हे मुली मुलं या ठिकाणी आलेले आहेत आणि ते वाट पाहत आहे की पोलीस भरतीला सुरुवात कधी होते. मात्र अमरावती ग्रामीणचं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि ग्राउंड त्यामुळे नादुरुस्त झालेलं आहे. त्यामुळं या पोलिसांचे या पोलीस भरतीला आलेले विद्यार्थी जे आहे त्यांची भरतीला सुरुवात होणार की नाही होणार असा अजूनही प्रश्न पडलेला आहे. साडेचार वाजतापासून जे विद्यार्थी आहेत जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्हा बाहेरून या ठिकाणी आलेले आहे. मात्र अजूनपर्यंत पोलीस प्रशासनाकडून त्यांना कुठल्याही
पूर्ण ग्राउंड ओला आहे आणि अजून सुद्धा आमची प्रक्रिया पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. तरी मला सर्व यांना विनंती करतो की आमची थोडीशी जे पोलीसची भरती आहे ती समोर ढकलण्यात येऊ की आम्हाला थोडासा दिलासा द्या देण्यात यावा, कारण की ह्या जर ग्राउंड आम्ही धावलो तर आमची फिजिकल काहीच बसणार नाही आहे आणि आम्ही जेवढी मेहनत केली आहे हे पूर्ण पाण्यात आहे आमची पूर्ण.
वर्षभराची मेहनत आहे.
हा, त्याच्यामुळं असं आमच्या सर्व विद्यार्थ्यांची गुण अशी विन विनंती आहे की बा दोन महिन्यानंतर आमची भरती घ्या किंवा कमीत कमी या ग्राउंडवर न घेता कॉन्क्रीट रस्त्यावर तरी घ्या, अशी तरी विनंती विनंती.
ठीक आहे, मला सांगा तुम्हाला काही निरोप आलेला आहे का आतून? किती तासापासून तुम्ही त्या ठिकाणी ताटकळत आहात?
त्यांनी सांगितलं की दहा वाजेपर्यंत जसं म्हणे प्रतिक्रिया प्रतिक्रिया होणार आहे म्हणे, पण आतापर्यंत काही मला वाटत नाही का दहा वाजेपर्यंत होणार आहे म्हणून. त्याचा वाटतं मग पुरा दिवस चालला जाणार आहे, कारण की कालचा तो दिवस आला आहे, कालचा म्हणजे पूर्ण दिवस, काल पूर्ण दिवसभर पोरांना बसव बसवण्यात आलेला आहे आणि संध्याकाळचे पाच वाजता त्यांना फिजिकल देण्यात आला आणि रातचे बारा वाजले त्यांना फिजिकल द्यायला.
काल पूर्ण पाण्यात म्हणजे
हा का टाईम आहे काय फिजिकल द्यायचा? सकाळी चार वाजता झालं फिजिकल सांगितलं आहे तर त्यांनी पटकन द्यायला पाहिजे फिजिकल. आतापर्यंत पोरं बसलेले आहे, सर्व पोरं कुठचे पोरं कुठचे पोरं आलेले आहे, गरिबाचे गरीब पोरं.
अतिशय दुर्गम भागात.
सर, आमचं एस आर पी काल सात वाजता झालेला आहे ग्राउंड, भर पाण्यामध्ये मारायला लागलं आम्हाला. दुपारी ऊन होती म्हणून ऊन होती म्हणून त्यांना ग्राउंड घेतलं नाही. आम्हाला आम्हाला फार टाईम दिला. आम्ही आमचे इन्चार्ज नव्हते, आम्हाला इकडे तिकडे पाहायला लागलं, कोणीच नाही. सात वाजता घेतलं भर धावण्यात. आणि आम्ही जर त्यांना म्हटलं का आमचे पुढे ढकला बा, तारीख द्या नवीन तुम्ही, पण तारीख त्यांनी दिली नाही.
बस आम्हाला वेळ द्या म्हणा, बस बाकी काही नाही.
ते त्यांनी सरांनी म्हटली का आ- आम्ही जे म्हणतो त्याच्याकडे ऐका तुम्ही, बाकीचं आम्हाला सांगू नका.
एक महिना तारीख द्यावा आम्हाला. हा, सरकार विचार करा का तिकडे काही करा म्हणा, एक महिना.
आम्ही तुमचे रनिंग घेता र- रनिंग घेताना पाच किलोमीटर पाच किलोमीटर झालं आमचं, तर गड्डे, लाईट नाही तिथे, अंधारामध्ये मारायला लागली, कोणी पडलं तर अ, पाणी साचलेलं आहे, तर आम्ही मारू शकले नाही. आमचा टाईम कमी आला. आम्ही एवढंच म्हणतो का इथे लवकरात लवकर कॉन्क्रीट रस्त्यावर घ्यावी प- आपली सोळाशे मीटर, नाही तर पुढे पुढे ढकलत जावी आणि नवीन तारीख द्यावी आम्हाला.
नाही तर मग सोबत दोन महिने समोर.